कांदा निर्यात बंदीबाबत प्रचंड ओरड झाल्यानंतर केंद्राने कांद्याच्या तुटपुंज्या निर्यातीला परवानगी दिली. मात्र ही निर्यातही NCL मार्फत केली जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार NCL कांदा निर्यातीसाठी टेंडर काढणार असून फार्मर प्रोड्युसर कंपनी आणि छोटे व्यापारी यांच्यामार्फत निर्यात केली जाणार आहे. मात्र NCLच्या जाचक अटींमुळे निर्यातीवर बंधन येऊन त्याचा फायदा आधीप्रमाणे शेतकऱ्यांना होण्याची शक्यता कमीच असल्याचं जाणकारांचं म्हणणं आहे. कांदा निर्यात बंदीच्या धडसड ऋतूमुळे देशाला परकीय चलनाला मोठ्या प्रमाणामध्ये मुकावं लागतंय. दुसरीकडे शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरिता 64,000 टन निर्यातीची घोषणा केली असली तरी मात्र प्रत्यक्षात त्याचा फायदा बाजारभावावर होताना दिसत नाही. गेल्या 3 ते 4 दिवसांमध्ये कांद्याच्या दरात 300 ते 400 रुपये प्रति क्विंटलची घसरण झाली. त्यामुळे शेतकरी मेटाकुटीस आलेत. कांदा निर्यात बंदी होऊन 3 महिने उलटलेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. गेल्या 6 महिन्यात कांद्यांवरील वाढता सहकारी हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांचे सुमारे 10,000 कोटींचं नुकसान झालंय. शेतकऱ्यांचा वाढता रोष पाहता केंद्राने बांगलादेशाला 50,000 टन आणि UAEला 14,000 टन कांदा निर्यातीला परवानगी दिली. त्याची अधिसूचना काढली, पण त्याचा फायदा मात्र शेतकऱ्यांना मिळालेला नाही. निर्यात करणाऱ्यांना 20% EMD भरावी लागते. पुरवठा पुष्टी केल्यानंतर देखील 7 दिवसांच्या आत आवश्यकतेनुसार पुरवठा न केल्यास 20% सुरक्षा जप्त होईल. Bureau report, Saprem Marathi.